आता एक महत्त्वाची आणि मोठी बातमी आहे Bhaskar Jadhav यांनी केलेल्या वक्तव्याची. ठाकरे बंधू एकत्र येणार असं Bhaskar Jadhav यांनी म्हटलेलं आहे. Bhaskar Jadhav यांचं ठाकरे बंधूंवर हे सुतोवाच पाहायला मिळतंय. उद्धव आणि Raj Thackeray एकत्र येतील असं त्यांनी म्हटलंय. ठाकरे बंधू एकत्र येणार असाही दावा Bhaskar Jadhav यांनी केलाय. अलीकडेच देवेंद्र फडणवीस आणि Raj Thackeray यांची भेट झाली आणि त्यानंतर Uddhav Thackeray आणि Raj Thackeray एकत्र येणार की नाही असा सवाल विचारला जात असतानाच आता यामध्येच Bhaskar Jadhav यांचं हे महत्त्वाचं विधान समोर येत आहे.
हे दोन भाऊ आणि हे दोन पक्ष एकत्र यावेत अशा पद्धतीची ही भावना आहे. आपण आज बघितलं, आमचे नेते आदित्यजी ठाकरे यांचा वाढदिवस आहे, उद्या राजसाहेबांचा वाढदिवस आहे. या निमित्तानं या ठिकाणी आमच्या युवा सेनेच्या वतीनं राजसाहेबांचं आणि उद्धव साहेबांचे दोघांचे शुभेच्छांचे बॅनर्स त्यांनी शिवसेना भवनाच्या समोर लावले. यातून संकेत काय मिळतात की दोन्ही पक्षाच्या नेत्यांचे भावना ही आहे की सर्वांनी एकत्र यावं, मनसैनिकांनी आणि शिवसैनिकांनी एकत्र यावं. या भावनेचा आदर दोन्ही नेत्यांनी करावा असा माझ्यासारख्या कार्यकर्त्याला वाटतं.